काल मराठी नूतन वर्षाचा प्रारंभ सर्वांनीच गुढी उभारून केला असेल. ह्या गुढीकडे नीट निरखून बघितलं तर लक्षात येईल, हा ब्रह्मध्वज म्हणजे मनुष्याचंच प्रतीक आहे. हो, जसा गुढीला बांबूच्या काठीचा आधार असतो तसाच आपल्या शरीराला मणक्याचा आधार असतो आणि त्यावरती मस्तकरूप कलश ठेवलेला आहे. तर ह्या विजयाचा ध्वज आपल्याला आयुष्यात उभारायचा असेल तर आपलं शारीरिक आणि मानसिक संतुलन राखणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच एक सहज, सुंदर आणि सोपं असं आसन म्हणजे ताडासन. ह्या ताडासनाचा अवलंब सर्व वयोगटातील व्यक्ती करू शकतात. हे आसन सहज जरी वाटत असलं तरी त्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत बरं का. कारण ह्या आसनात पायाच्या बोटापासून संपूर्ण शरीर वर खेचले जाते आणि त्यामुळेच आवश्यक असा ताण मिळतो. आपली नजर एका बिंदूवर स्थिर असते, त्यामुळे मानसिक संतुलनही सुधारते. त्यामुळेच मनोकायिक तोल क्षमता राखणारे असे हे आसन सर्वांनाच आजच्या धकाधकीच्या जीवनात अतिशय उपयुक्त आणि कुठेही सहज करता येण्यासारखे आहेत. चला तर मग बघूयात या आसनाची स्थिती. हे आसन करण्यासाठी दोन्ही पायांमध्ये थोडं अंतर ठेवून दोन्ही तळहात आपल्या मांड्यांजवळ ठेवून समस्थितीत उभे राहावे. त्यानंतर श्वास घेत दोन्ही हात आपले वर उचलून हाताची बोटं एकमेकांमध्ये गुंफून श्वास घेत घेत शरीरासमोरून सरळ रेषेत वर घेत घेत आपल्या शरीराला जास्तीत जास्त वर घ्यावे आणि आता टाचाही त्याच लयीत जमिनीपासून वर उचलाव्यात. दोन्ही हात पूर्ण वर गेल्यावर बाहू कानाजवळ येतील आणि शरीराला पूर्ण वरच्या दिशेने आपण खेचलेलं असेल. सर्व शरीराला वरच्या दिशेने ताण देऊन खेचून घ्यावे. सर्व शरीराचा भार चवड्यावर तोलून धरावा आणि आपलं लक्ष आपल्या समोरील एका बिंदूवर स्थिर केलेलं असेल. ह्या स्थितीत सुरुवातीला आपल्या क्षमतेनुसार किमान दहा ते वीस सेकंद स्थिर राहावे.